वादळातली पाखर आई बापा विना पोर, अशा या निराधारांना देई छाया बहीण ती थोर. जन्मभरी त्याग केला तिने स्वतःच्या सुखाचा, भावंडेच असती ठेवा जणू आनंदाचा. झेलत झळा त्या जगाच्या एकटीच ती राहिली, सांभाळिले बोरक्यांना दिली मायेची सावली, मायेची सावली.
तुम्ही माझा अपमान करताय, पण त्याचबरोबर स्वतःच्या भावाचाही अपमान करताय. अर्धवट माहितीवर कधीही वक्तव्य करू नये, तो मूर्खपणा असतो. आणि तुमच्यासारख्या सोकळ पत्रकाराला ते अजिबात शोभत नाही.
मॅडम.
नाही, I warn you. आणि प्लीज माझ्या घरावर कृपा करणं आता सोडून द्या.
मी ती असताना एकटं नाही राहणार. Please, sorry.
Ketan, मला काही कळत नाही असं वाटतंय का तुला?
कळतंय ना? मग मी घरात का राहू नये हे कळतंय की नाही?
तेही कळतंय, पण आता जबाबदारी घेतली ती झटकायची का?
माझी काळजी यापुढे कोणीही करायची नाही.
तिथी अगं पण.
या अतिकाळजीमुळेच आपल्या घरातलं वातावरण गेले काही दिवस बिघडत चाललंय, ते मला आता कळलेलं आहे. काकी, तू पण आता स्वतःची व्यवस्था बघायला सुरुवात कर.
अगं, मला आता या वयात कोण नोकरी देणार?
आता हा विचार तू स्वतः करायचा, मी हा विचार करणं आता बंद करणार आहे. तू स्वतः आता नोकरीही बघायची आणि
आणि आणि काय?
स्वतःची राहायची व्यवस्थाही.
आ?
काय? अगं म्हणजे
आठवडा, एक आठवड्याची मुदत देते मी तुला. या एक आठवड्यात स्वतःची राहायची व्यवस्था तू बघायचीस.
आ
हे घर कायमचं खाली करायचं.
अगं सुरेखा, तू माझी मस्करी करतेस का?
तसं तुला वाटतंय का? नाही, तसं तुला वाटत असेल ना तर तुझा प्रॉब्लेम आहे. पण मी आजच वकिलांना भेटणार आहे आणि आज लीगल नोटीसही काढणार आहे.
काय लीगल नोटीस?
अगं असं चमकायला काय झालं?
अगं भाऊजींनी मला शब्द दिलेला.
फक्त तोंडी. तसा काही करार झाला होता का? शब्द देणारा माणूस गेला. आता फक्त आठवडाभर.
काकी, मला ती सपोर्ट करताय म्हणून तुम्ही तिचा राग काढताय का?
मी हो म्हणाले तर तुझी काही हरकत?
हो आहे. तुम्ही जर तिला हकलायला निघाला असाल ना तर मी तसं होऊ देणार नाही.
मग तूही हे घर सोडून जाऊ शकतेस.
दीदी अगं काय बोलतेस तू?
ज्याला वाटतं की काकीनी इथे राहावं त्यांनी घर सोडून जावं.
अगं पण सलोनी आपली छोटी बहीण आहे.
मी माझ्या कोणत्याही बहिणीला घर सोडून जायला सांगत नाहीये. जो काकीला सपोर्ट करेल त्यांनी घर सोडून जावं असं म्हणाले. तिला जर इथे राहायचं असेल तर तिने कसं इथे राहावं हे तिने तिचा विचार करावा.
मी असल्या धमक्यांना घाबरत नाही. काकी, तू काळजी करू नकोस, मी तुला सांभाळेन. भले एवढं मोठं घर नसेल पण लहान घर घेऊन राहू. यापुढे ह्यांचा हट्ट चालू देणार नाही.
अगं अगं तू काय बोलतेस कळतंय का तुला? मुंबईत छोटं घर घेणं सुद्धा साधी गोष्ट नाहीये. सुरेखा, अगं नको एवढी कठोर होऊ.
काकी परत सांगते, एक आठवडा, एक आठवड्यात हे घर सोडायचं, that's final. Legal notice संध्याकाळी येताना घेऊन येईन. याच्या पुढे मला कोणाचं काही ऐकायचं नाहीये. मला ऑफिसला जायचंय. सलोनी, तुला कुठे सोडू का मध्ये?
गरज नाही, फक्त मनाची तयारी करून ठेव. लवकरच मी तुम्हाला सोडणार आहे.
मी तुला जॉबला जायचंय म्हणून विचारलं, तुला कुठे सोडू का?
आणि मला तुझ्या मगरुरीला उत्तर द्यायचंय म्हणून मी म्हटलं की मी हे घर सोडून कायमची जाईन.
Very good, do as you please, all the very best.
Saloni, दीदीला राग आला म्हणून ती. झालं तुझं समाधान?
अगं मला असं काही म्हणायचं नव्हतं, तू जरा तिला समजव ना. ते खरंच.
मी आता नाही अडवू शकणार तिला.
अगं पण ती नोटीस.
भोग तुझ्या कर्माची फळं.
अगं अगं सायली, करायला गेले काय आणि झालं काय? देवा, आता तूच वाचव रे.
पहिल्या सगळ्या गोष्टी अशा नजरेसमोर ना झरझर जातात. आधीची सलोनी कशी बोलायची, अगदी निरागस बाब.
ए दीदी, मी की नाही आज अ आई पण म्हटलं.
अरे वा,
तुला म्हणून दाखवू का?
म्हण.
अ आ इ ई आणि हा अ अननसाचा, आ आ
हा, आगगाडीचा.
ए नाही सांगायचं ग.
सॉरी सॉरी, बोल.
बघ आता मी आता आ कशाचा सांगू? हा, आ आरशाचा.
अरे वा, व्हेरी गुड.
तुम्ही सगळे म्हणता म्हणून मी तुमची बहीण, पण मला ह्यातलं काहीच आठवत नाही. बरेचदा आठवण्याचा प्रयत्न केला, पण ना डोक्यात कळा मारायला लागतात. आता तर मी विचार करणंच सोडून दिलंय. म्हणून परत एकदा ह्या सगळ्याची उजळणी. सगळे म्हणतात तुम्ही या घरासाठी खूप त्याग केलाय. खरंच केलाही असेल, पण तुम्ही या घरासाठी इतकं केलं असतानाही ह्या घरात काय चाललंय त्याच्यावर तुमचं लक्षच नाहीये, ह्याचं मला नवल वाटतंय.
सलोनी, तुला कुठे सोडू का मध्ये?
गरज नाही, फक्त मनाची तयारी करून ठेव. लवकरच मी तुम्हाला सोडणार आहे.
मी तुला जॉबला जायचंय म्हणून विचारलं, तुला कुठे सोडू का?
आणि मला तुझ्या मगरुरीला उत्तर द्यायचंय म्हणून मी म्हटलं की मी हे घर सोडून कायमची जाईन.
Very good, do as you please, all the very best.
दीदी, अगं दीदी, सलोनी दीदीला राग आला म्हणून ती. सलोनी बाळा ऐक ना, सलोनी.
हां हॅलो, हां मी बोलते. हो, तुम्ही सांगितलं ना तसंच मी वागले, पण मला तर खूप भीती वाटते हो. नाही नाही, म्हणजे होईल ना नीट, ती भीती, सगळं नीट होईल ना अशी भीती वाटते मला. हां, <clears throat> मी तुम्हाला थोड्या वेळाने फोन करू? नाही म्हणजे एक काम आलंय माझ्याकडे. हो, मी लगेच करते तुम्हाला. हो चालेल, हो हो चालेल, बाय. हाँ रोनी, मैं बात कर रही हूँ. सुनिए, जब तक मैं ना बोलूँ प्लीज़ आप किसी को अंदर मत भेजिए, ठीक है? मैं आपको कॉल करूँगी. Thank you. Harish Desai, मला तर खरं तुमचा आभार मानायचे आहेत, पण दुर्दैवाने मला ते जमत नाही आहे.
नाही, त्याची काही एक गरज नाही आहे. तुम्ही मला इथे एवढ्या तातडीने का बोलावून घेतलं ते सांगा.
काल रात्री मला सियाच्या ईमेल IDवरनं एक मेल आला. मी सेफ आहे, मला शोधण्याचा प्रयत्न करू नका.
इंटरेस्टिंग. मी बघू शकतो तो मेल?
मी तुम्हाला फॉरवर्ड करेन.
ठीक आहे. माझे काही कॉम्प्युटर एक्सपर्ट मित्र आहेत, त्यांच्याशी मी बोलतो, बघतो काही करता येतंय का. अजून काही?
अजून काही
हां, म्हणजे ह्या केस संदर्भात अजून काही माहिती?
नाही, अजून काही नाही. आली की सांगेन.
ओके, निघतो मी.
फार घाईत दिसताय.
नाही, घाई नाही, पण ह्या वातावरणात माझा जीव गुदमरतोय. मला ज्या लोकांची संगत नकोशी वाटते तिथे माझा जीव असाच गुदमरतो.
माझाही, माझीही हीच सवय. पण दुर्भाग्याने मला अशाच माणसांच्या संपर्कात सतत यावं लागतंय.
मॅडम, मी मदतीसाठी आलो होतो.
आपण बोलतानाही मदत करतोय हे जाणवून देणंही इरिटेटिंग असतं. तुम्ही ते जाणवूनही देताय आणि नको ते इतर उपद्व्यापही करताय. तुमचा जीव जिथे गुदमरतोय ना तिथे माझा जीव जातोय. कंप्लेंट मी करायला हवी की तुम्ही? माझं बोलून झालेलं नाही. पण दुर्भाग्याने मला अशाच माणसांच्या संपर्कात सतत यावं लागतंय.
मॅडम, मी मदतीसाठी आलो होतो.
आपण बोलतानाही मदत करतोय हे जाणवून देणंही इरिटेटिंग असतं. तुम्ही ते जाणवूनही देताय आणि नको ते इतर उपद्व्यापही करताय. तुमचा जीव जिथे गुदमरतोय ना तिथे माझा जीव जातोय. कंप्लेंट मी करायला हवी की तुम्ही? माझं बोलून झालेलं नाही.
सिया मिसिंग केस व्यतिरिक्त इतर कोणत्याही विषयाबद्दल बोलण्यात मला इंटरेस्ट नाही.
पण आमच्या घरामध्ये तर तुम्हाला भरपूर इंटरेस्ट आहे.
सॉरी,
सलोनीला तुम्ही कुठल्या कंपनीमध्ये नोकरीला लावलात?
माझ्या मित्राची फर्म आहे आणि तिथे ती सेफ राहील.
ते ओघाने आलंच. म्हणजे तुमच्यासारखा रक्षणकर्ता तिच्या पाठीशी आहे आणि तरीही ती सेफ नसली तर आश्चर्यच आहे नाही?
टोमणे मारायची बायकांची सवयच असते.
आणि उतावळेपणा पुरुषांची कमजोरी.
उतावळेपणा?
स्वतःला पत्रकार म्हणताय ना, मग कोणाचीही पूर्ण माहिती नसताना
अशी माहिती मी छापत नाही. ते कोणाचं तरी मत पटलं म्हणून. हसायला काय झालं?
माझं बोलणं न ऐकताच तुम्ही बोलायला लागलात, ह्यालाच मी उतावळेपणा म्हणते.
उतावळेपणा?
अशाच उतावळेपणातनं तुम्ही माझ्या बहिणीला नोकरीला लावलात. आणि पोस्ट कोणती तर ती रिसेप्शनिस्ट. माझी बहीण ह्या पोस्टच्या कुठल्या पात्रतेत बसते हो? मदत करताय म्हणून तुम्ही भारावला गेला असाल, पण तुम्ही हा विचार केलात का की तुम्ही तुमच्या मित्राचं किती नुकसान करताय आणि त्याचबरोबर सलोनीचंही? शेवटी तुमच्या ओळखीमुळे तो सलोनीला सांभाळून घेईलही, पण ते किती दिवस? सलोनीलाही आपल्या त्रुटींची जाणीव होईल तेव्हा तेव्हा तिची स्थिती काय असेल ह्याचा विचार तुम्ही केलात? मदतीच्या महान कार्याखाली तुम्ही कोणाकोणाचं नुकसान करणार आहात मिस्टर हरीश? विचार करून काही गोष्टी केल्यात ना तर तुमची ही अशी ऑकवर्ड सिच्युएशन नाही होणार. माझं बोलून झालंय, तुम्ही येऊ शकता. हाँ रोनी, एक कप कॉफ़ी भेजेंगे अंदर? Thank you.
काकी, तू पण आता स्वतःची व्यवस्था बघायला सुरुवात कर.
मला आता या वयात कोण नोकरी देणार?
आता हा विचार तू स्वतः करायचा. मी हा विचार करणं आता बंद करणार आहे. तू स्वतः आता नोकरीही बघायची आणि
आणि आणि काय
स्वतःची राहायची व्यवस्थाही.
काय
एक आठवड्याची मुदत देते मी तुला. या एक आठवड्यात स्वतःची राहायची व्यवस्था तू बघायची. हे घर कायमचं खाली करायचं. आजच वकिलांना भेटणार आहे आणि आज लीगल नोटीसही काढणार आहे.
काय लीगल नोटीस?
अगं असं चमकायला काय झालं?
अगं भाऊजींनी मला शब्द दिलेला.
फक्त तोंडी. तसा काही करार झाला होता का? शब्द देणारा माणूस गेला. आता फक्त आठवडाभर.
काय करू काय करू, सुरेखाचं असं काही रूप दिसेल असं वाटलं नव्हतं. ती माझ्याबरोबर असं कसं करू शकते? मला घराबाहेर काढणार मला? आता मी काय करू, कोणती चाल चालू? तिने एका चालीत मला चेकमेट दिला. देवी देवी, मला यातून सुखरूप बाहेर काढ ग. अरे तू जॉबला गेली होतीस ना, मग एवढ्या लवकर कशी आली?
अगं हो काकी, पण मला ना तिथे 1 तासाची ट्रायल द्यावी लागली. कॉल रिसीव्ह करणं, कॉल ट्रान्सफर करणं, मेल करणं, एका वेळेला काय काय करायचं?
अगं पण त्या हरीशच्या मित्राची कंपनी होती ना?
अगं हो, पण ते मला असेच पोचणार आहेत का? ते काम तर मला जमायला हवं होतं.
काम शिकायला हवं होतं म्हणजे? अगं कुणी काही आईच्या पोटातून शिकून येतं का? त्यांनी मदत करायला नको, थोडं शिकवलं असतं तर?
अगं काकी, ती कंपनी आहे, टीचिंग इन्स्टिट्यूट नाही.
काय वेडी का खोई तू? अगं त्यांनी तुला नोकरी नाकारली आणि तू त्यांचीच बाजू घेतेस. हा काय दिवस आलेत. आठवडा. अनुराधाबाई.
काकी, तू मला साथ दिली म्हणून तुझ्यावर ही वेळ आली ना.
हो ना,
तुमच्या मुलाला कॉल करा ना.
हो आता तेच करावं लागणार. तो नालासोपाराच्या एका चाळीत राहतो.
मग आपण तिथे राहायला जाऊया.
नालासोपारा इतकं लांब आणि तेही चाळीत?
अगं काय हरकत आहे?
अगं राहायला छप्पर मिळेल, पण पोटात भुकेचा खड्डा पडेल ना.
काकी, मला नोकरी करायला काय करावं लागतं ना हे आज कळलंय. आज मानसिकता तयार करता नाही आली, पण लवकरच मी ती तयार करेन. स्वतःला अशी बनवेन.
एवढं सगळं व्हायला किती दिवस लागतील?
2 ते 3 महिने तरी लागतील.
अरे देवा, 2 ते 3 महिने? त्यापेक्षा आपण असं करूया का?
काय?
आपण सुरेखाचे पाय धरूया.
काकी,
मी आहेच ना, मी घेईन ना तिची काळजी.
पण का तू तिची काळजी का घेशील? एकदा का हे घर सुटलं की तुला तिच्यापासून काय फायदा?
आता सांग, सिया कुठे आहे?
साहेब, मला त्यातलं काहीच माहीत नाही साहेब.
चंदू
साहेब, खरंच काय माहीत नाही साहेब, आई शपथ माहीत नाही साहेब.
हे बघ, आम्हाला फक्त एकच शपथ कळते, भगवद्गीतेची, तीही कोर्टात.